नमस्कार, मी सुनीता, माझ्या सुनीता's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही करणार आहोत खान्देशी वांग्याचे भरीत, ते सुद्धा शेतामध्ये. त्यासाठी घेतले मी 2 किलो वांगे, 20 ते 25 तिखट मिरच्या, 1 वाटी शेंगदाणे, फोडणीसाठी जिरं, लसूण, कढीपत्ता, आल्याचे 2-3 काप, मीठ व 1 जुडी कांद्याची पात. हा आम्ही ठेचा करणार आहोत. त्यासाठी येथे घेतल्या मी 1 पाव फिक्या मिरच्या.
मी आता वांग्याच्या वरच्या देठाचा भाग काढून घेते आहे आणि वांग्याला तेल लावून घेणार आहे, जेणेकरून वांगे लवकर भाजले जातील. आता मी वांगे भाजून घेणार आहे. शेतात काड्यांची कमी नसते, त्यामुळे वांगे लवकर भाजले जातात. तुम्ही पाहू शकता, मी आता आधी काड्या रचून घेतल्या, त्यावर आपण वांगे ठेवून घेणार आहोत व वरती वांग्यांवर पुन्हा काड्या रचून घेते, म्हणजे वांगे चहू बाजूने भाजले जातील. अधूनमधून मी काड्या टाकून घेत आहे, म्हणजे जाळ पण चालू राहील आणि वांगे सर्व बाजूंनी भाजले जातील. आपले वांगे आता एका बाजूने भाजले गेले आहेत. आता मी त्यांना पलटवून घेते व दुसऱ्या बाजूने परत काड्या रचून जाळ लावून वांगे भाजून घेते. तुम्ही पाहू शकता आपला विस्तव सुद्धा भरपूर आहे. याच विस्तवात मी आता ठेच्यासाठी लागणाऱ्या आणि भरतासाठी लागणाऱ्या मिरच्या सुद्धा भाजून घेणार आहे.
आपले वांगे सुद्धा भाजून झाले, आपण ते काढून घेऊ. वांगे असे नरम झाले पूर्ण, म्हणजे समजावे आपले वांगे भाजले गेले.
तुम्ही बघू शकता आता वांगे किती छान भाजले गेले.
आपले सर्वच वांगे असे भाजून झाले. पहा, हे वांग सुद्धा. वांगे घेताना हलक्या वजनाचे घ्यायचे, म्हणजे त्यात बिया कमी असतात. आपल्या ह्या विस्तवात मिरच्या सुद्धा भाजल्या जातात. आपण मिरच्या विस्तवात थोड्या वेळ दाबून देऊ. भरतासाठी आधी आपण आता शेंगदाणे काढून घेऊ, थोडे जाडसर.
आता मी तोंडी लावण्यासाठी फिक्या मिरच्यांचा ठेचा सुद्धा काढून घेत आहे.
थोडंसं मीठ, लसूण,
आता मी भरतासाठी लागणाऱ्या बारीक मिरच्या, अद्रक, लसूण कांडून घेते.
आता आपण हा भरतासाठी तिखट मिरच्यांचा ठेचा काढून घेऊ. आता आपण भरताचे वांगे सोलून घेऊ. आपले वांगे किती छान भाजले गेले.
वांगे सोलल्यावर वांगे बघून घ्यावे. एखाद्या वेळेस वांग्यांमध्ये आळीसुद्धा असू शकते, ती काढून घ्यावी. अशा प्रकारे मी सगळे वांगे सोलून घेते. सगळे वांगे सोलून मी बघून घेतले. आता मी भरीत कांडून घेते. यानंतर मी आता भरताला फोडणी देऊन घेते. भरताला तेल थोडं जास्तच टाकावं, जेणेकरून भरीत चवीला खूप छान लागते. आपलं तेल तापलं आहे. यात आता मी कढीपत्ता टाकते, जिरं. आता आपण यात कांद्याची पात टाकून घेऊ. यानंतर थोडेसे शेंगदाणे.
सर्व साहित्य परतून झाले. त्यात आता आपण तिखट मिरच्यांचा ठेचा घालून घेऊ व तो सुद्धा परतवून घेऊ.
आपलं हे सर्व साहित्य परतून झालं. यानंतर आपण यात भरीत टाकून घेऊ.
व चवीनुसार मीठ. भरीत छान हलवून घ्यावे. आपलं भरीत छान परतलं गेलं. यात आता आपण वरतून थोडी कोथिंबीर घालू. माझे भरीत तयार झाले आहे. मी हे भरीत चुलीवरून उतरवून ठेवते व याच चुलीवर आता भाकरी करायला घेते. मी आता याच चुलीवर कळण्याची भाकरी करणार आहे. तुम्ही यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी सुद्धा करू शकता. तुम्ही पाहू शकता आपल्या भाकरी किती छान होतात आहे. चुलीवरच्या भाकरीची चव खूपच छान लागते, खरपूस भाजली जाते. माझ्या सर्व भाकरी करून तयार झाल्या. आता मी ह्याच ताव्यावर तोंडी लावण्याचा ठेचा कलसून घेते. आपले भरीत भाकरी ठेचा तयार झाला. चला तर मग मंडळी जेवायला.
एकदम छान झालं, एकदम टेस्टी आहे.